हो, मला वाटलं दोन तीन ताण की काय, म्हटलं मग काय आला होता. चलो असो, काही हो, पण आज ना, सॉरी हा. हो हो. तुला खरं सांगू, माझ्या स्वप्नात नेहमी नेहमी आणि अशी उभी राहतेस माझ्या समोर, मग आणि मी तुझ्याकडे एकटक पाहत राहतो आणि काय वाटतं मला माहितीये? तुझं रेशमाचं अंग अंग, यवनाचा रंग रंग लेऊन अंगणी आली आणि तू मस्त मोहिनी मनासारखी सजनी मला मिळाली. ही मस्त मोहिनी मनासारखी सजनी मला मिळाली. रेशमाचा अंग अंग, तुझ्या यौवनाचा रंग रंग, रेशमाचा अंग अंग, यौवनाचा रंग रंग लेऊन अंगणी आली. तू मस्त मोहिनी मनासारखी सजनी मला मिळाली. मस्त मोहिनी मनासारखी सजनी मला मिळाली. सांगू तुला, भेटीसाठी, मिठीसाठी, गुलू गुलू गोष्टीसाठी, भेटीसाठी, मिठीसाठी, गुलू गुलू गोष्टीसाठी, तारकांच्या गीतासाठी, मंद मंद रात्रीसाठी, चित्र तारका माझ्या मनीची, चित्र तारका माझ्या मनीची, स्वप्नी माझ्या आली. तू मस्त मोहिनी मनासारखी सजनी मला मिळाली. ही मस्त मोहिनी मनासारखी सजनी मला मिळाली. रेशमाचा अंग अंग, तुझ्या यौवनाचा रंग रंग, रेशमाचा अंग अंग, यौवनाचा रंग रंग लिहून अंगणी आली. तू मस्त मोहिनी मनासारखी.
सारखी सजनी मला मिळाली, ही मस्त मोहिनी मनासारखी सजनी मला मिळाली. आणि सांगू तुला, लोक ताजमहालाची चर्चा करतात, असं म्हणतात की ताजमहाल प्रेमाचं प्रतीक आहे. पण मला जेव्हा जेव्हा ताजमहालाची आठवण येते ना, मी फक्त तुझ्याकडे पाहतो. कारण माहिती आहे का म्हटलं ताजमहाल, कशाला ताजमहालाची तारीफ करू? माझ्याकडे एवढा मोठा ताजमहाल तो आहे. कसा माहिती आहे? ताजमहालाची चर्चा कशाला करू, ए ताजमहालाची चर्चा कशाला करू, साजणे मी तुझा चेहरा पाहिला, साजणे मी तुझा चेहरा पाहिला, ताजमहालाची चर्चा कशाला करू, ताजमहालाची चर्चा कशाला करू. हसताना तुला पाहिले साजणी, हसताना तुला पाहिले साजणी, लाजरा मोगरा चेहरा पाहिला, लाजरा गोजिरा चेहरा पाहिला, ताजमहालाची चर्चा कशाला करू, ताजमहालाची चर्चा कशाला करू. है ना? क्या बात. आणि मग स्वप्नात येऊन तुम्हाला काय म्हणाले माहित आहे? तू म्हणाली मला, तू म्हणाली मला सोबती मी तुझ्या, तू म्हणाली मला सोबती मी तुझ्या, जीवनाने जणू माफ केली सजा, जीवनाने जणू माफ केली सजा, जीवनाने जणू माफ केली सजा. म्हणून ताजमहाल काय दगड आहे का? मग काय? म्हणून काय म्हणतो, पत्थराची पूजा मी कशाला करू, पत्थराची पूजा मी कशाला करू, चालता बोलता चेहरा पाहिला, चालता बोलता चेहरा पाहिला, ताजमहालाची चर्चा कशाला करू, ताजमहालाची चर्चा कशाला करू, साजणे मी तुझा चेहरा पाहिला, साजणे मी तुझा चेहरा पाहिला, ताजमहालाची चर्चा कशाला करू, ताजमहालाची चर्चा कशाला करू. तुझ्या रूपाने माझं जीवन फळायला लागलं, जगण्याची एक नवीन आशा मिळाली मला. फार छान झालं. अरे हो, पण मला एक सांग, घरचे सगळे लोक गेलेत कुठे?
ते हॉस्पिटलला गेले.
चेतन हॉस्पिटलमध्ये ऍडमिट आहे?
हो.
आणि यार तुम्ही सगळ्यांनी मला सांगितलं सुद्धा नाही. कोणत्या हॉस्पिटलमध्ये?
ते प्रिन्स हॉस्पिटल.
मी जातो हॉस्पिटलमध्ये जातो.
हो. काय गं? काय झालं?